नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
मुलुंड येथील प्रभाकर बाळाराम नोगरे व प्राजक्ता प्रभाकर नोगरे ह्यांची मोबाईल दुकानदाराने फसवणूक करून लोनची कागदपत्रे तयार केली. त्यावर त्यांच्या सह्या घेतल्या. नंतर लोन पास झाले नाही असे सांगत त्यांना परत पाठवले. लोन न घेताही लोनचे हप्ते नोगरे ह्यांच्या खात्यातून कट होत असल्याचे त्यांच्या लक्षात आले. आपली फसवणूक झाली आहे हे लक्षात येता नोगरे कुटुंबियांनी सागाव येथील शिवसेना शाखेत धाव घेतली. शाखा प्रमुख उमेश सुर्वे यांनी तात्काळ ह्या प्रकरणाची दखल घेत एका दिवसात त्या महिलेचे पैसे परत मिळवून दिले. उमेश सुर्वे यांनी खरोखरच उल्लेखनीय वाखाणण्याजोगे काम केले असून सर्व स्तरातून त्यांचा अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. उमेश सुर्वे, गीता कडव, आशू व उमेश सुर्वे टीम ह्या व असंख्य शिवसैनिकांच्या पाठबळामुळे नोगरे कुटुंबियांना न्याय मिळवून दिला.
हं. बरं, उमेश सुर्वेजी, काय सांगाल तुम्ही? तुमच्याकडे ह्या आल्या होत्या, ह्या कुठल्या तरी मोठ्या ह्याच्यामध्ये अडकल्या आहेत, तर त्याबाबत तुम्ही त्यांना काय कशा पद्धतीने सांगितलेलं आहे?
त्या दिवशी त्या आल्या होत्या आठ दिवसापूर्वी. अ, मी सांगितलं की आम्हाला ॲक्च्युली ह्या काकू मुलुंड राहतात, मुलुंडवरून त्या शाखेमध्ये आल्या आणि शाखेमध्ये येऊन मला त्यांनी मदत मागितली की आमची कुठेतरी फसवणूक झाली.
हं. हं.
ॲक्च्युली ते मो मोबाईल त्या मुलीला घेण्यासाठी आले होत्या इथे डोंबिवलीमध्ये आपल्या आजच्या बाजूच्या या दुकानामध्ये, मोबाईलच्या दुकानामध्ये. आणि तिथे त्यांनी डॉक्युमेंट सर्व दिले की मोबाईल मला मिळेल म्हणूनसाठी.
हं.
परंतु ते डॉक्युमेंट्स घेऊन त्यांनी अप्रूव्ह केली, पण ह्यांना सांगितलं की आमचा तुमचा काही लोन होत नाही आहे, तुम्हाला काय मोबाईल मिळणार नाही. तशा त्या नाही म्हणल्यावर त्या निघून गेल्या आपल्या मुलुंडला. पण त्याच्यानंतर त्या लोकांनी आहे ना त्यांच्या नावाचं लोन करून दुसऱ्याच कोणा व्यक्तीला देऊन टाकलं आणि देऊन टाकल्याच्यानंतर ह्यांच्या प अकाउंटमधून ते पैसे कटिंग होत चालले तेव्हा ह्यांना माहीत पडलं की असं झालं आहे. त्याच्यानंतर ते मला संपर्क करणार करण्यात आले. मी तिथं जाऊन विचारलं त्यांना, ते जा विचारला की तुम्ही असं का केलात, तर त्यांनी मला सांगितलं की आठ दिवसात आम्ही येतो गावावर. ॲक्च्युली तो गा दुकानवाला गावाला होता, आम्ही येतो आणि तुम्हाला ते काय ते क्लिअर करून देतो. तर ते आठ दिवस झाल्यानंतर आम्ही आज परत गेलो तिकडे. आज गेलो तर ते तो लोक म्हणतो आज येतो उद्या येतो असं करून तो खूप असा बहाणा करत होता. तर आम्ही त्यांच्यावर थोडंसं प्रेशर दिलं की नाही, तुम्ही काहीतरी चुकी केलात, कारण हा सागावमध्ये असा दुकान आहे की तिथे स्कॅम चालतो, फ्रॉड चालतात, ही कुठेतरी चुकीची गोष्ट आहे. त्यांनी काय केलं ह्याच्यापेक्षा तू दुकानामध्ये तू हा स्कॅम करतोस हे खूप मोठी भयानक गोष्ट आहे आमच्यासाठी. आणि त्यासाठी आम्ही पूर्ण शिवसैनिक गेलो होतो. माझ्यासोबत गीता कडव होत्या, आशिष शर्माजी होते, विनोद सुर्वे होते, एक आमचे विकासजी सुर्वे होते, अजून खूप काही मोठे शिवसैनिक होते. आम्ही त्यांना जा पूर्ण विचारला तर त्याच्यानंतर तो एक पार्टनर त्यांचा आला आणि तो बोला की मध्यस्थी करून की मी हे दोन दिवसात तुम्हाला सॉल्व्ह करून देतो तुम्हाला म्हणून. तर आम्ही त्यांच्याकडे अजून दोन दिवसाचा वेट केलं आहे की दोन दिवसात तो काही करतो तर आम्ही बघणार आहे आणि परत आम्ही एकदा ते जाणारच आहेत. पण ह्या ताईंना, ह्या काकूंना पूर्ण न्याय मिळेपर्यंत आम्ही त्या पाठीशी उभे राहणार.
हं.
सेना शाखेमध्ये आला आहात, ॲक्च्युली तुमची कुठल्या प्रकारची फसवणूक झाली आहे?
माझी फसवणूक झाली आहे मोबाईलच्या विशेष.
हं.
मोबाईल घ्यायला गेली पण मोबाईल काय मिला दिला नाही आहे.
हं. हां.
आणि त्याच्यानंतर मी फसवणूक झाली म्हणून मी माझं मोबाईलच्या विशेष फसवणूक झाली आहे.
हां.
मोबाईल तर मला दिलाच नाही आहे आणि माझं बँकेतून एम आय चालू आहे तीन महिन्यापासून.
हं. हं.
मी मी शिकलेली नाही आहे, मला काही कळत नव्हतं.
हं.
बँकेमध्ये पण मी गेली पण बँकवाल्यांनी काही मला साथ दिली नाही आहे.
हं.
त्याच्या मी आली दुकानामध्ये तर दुकानामध्ये मला बरोबर जबाब देत नव्हते, म्हणून आपला सागावचे आपली शिवसेनाची शाखा आहे तिथून मी मदत घेतली उमेश उमेश सुर्वे सरांकडून. आणि ते दुकानात गेले, त्यांनी त्यांनी त्यांना विचारलं पहिलं जाऊन, पण तेव्हा पण त्यांनी टालाटाल केली आहे. आता परत आम्ही गेलो तेव्हा त्यांनी हे सांगितलं की तुमचं काहीतरी असं आहे ते आम्ही क्लिअर करून देतो असं सांगितले. नमस्ते, मी आज ह्या आपल्या शिवसेना शाखेकडून त्यांचे खूप खूप आभारी आहे. आपले उमेश सुर्वे सर यांचे पण मी खूप आभारी आहे. त्यांनी मला एका दिवसामध्ये मी न्याय मिळवून दिली. खरंच सांगते की मी तीन महिन्यापासून या दुकानामध्ये फेऱ्या घालत होती, पण मला काहीही साथ दिले नाही तो दुकानवाल्याने, फसवणूक केली माझ्यासोबत. पण सुर्वे सरांनी मला न्याय मिळवून दिली आणि माझे पैसे पण मिळवून दिले, त्यांचे मी खूप आभारी आहे.
हां.
आपल्या मुलुंडच्या शाखेवाल्याने आपल्याला इकडे पाठवलं.
नमस्कार, मी एक शिवसैनिक आहे आणि आमच्या इथे या ज्या ताई आलेल्या आहेत त्यांनी आमच्याकडे न्याय मागितला, पण त्यांना न्याय मिळण्यासाठी भरपूर दिवस ते स्वतः धडपडत होत्या, पण त्यांना तो न्याय आहे ना आम्ही शिवसैनिकांनी एका दिवसात मिळवून दिलेला आहे. याचं पहिलं सर्वात पहिलं श्रेय उमेश सुर्वेंना जातं. मग त्यांनी आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना बोलवून त्यांना न्याय मिळवून दिला आहे. म्हणजे न्याय म्हणजे कसा, मेन उद्दिष्ट असं नाही की त्यांचे पैसे मिळाले, मेन उद्दिष्ट असं आहे की दुकानदार ही लोकांची कशी फसवणूक करतात हे त्यांना उघडकीस आणून त्यांचे पैसे हे एका दिवसात मिळवून देणारी शिवसेनेशिवाय आणि कोणती शाखा असू शकत नाही, असं तर मी आवर्जून बोलते. आणि त्यांना जेव्हा त्यांच्या विभागामध्ये सांगितलं गेलं की तुम्हाला त्या विभागातल्या जाऊन शिवसेने शाखेची भेट घाला, त्यावेळेला त्या आमच्या इकडे आल्या. तीन महिने त्या सतत त्या दुकानात जात होत्या, येत होत्या, पण त्यांना न्याय मिळाला नाहीये. पण म्हणजे जिथे महाराष्ट्रात जिथे जिथे शिवसेना शाखा असतील तिथे लोकांना आवर्जून मदत मिळेल आणि लोकांनी त्यांच्या मदतीचा फायदा घेऊन नक्की शिवसेना जिवंत ठेवत राहावी ही कळकळीची विनंती आहे. मी एक शिवसैनिक म्हणून या ताईंना सांगते की जशी तुमची फसवणूक आता झाली तशी पुढे करून घेऊ नका, पण आमच्या शिवसैनिकांच्या पाठीशी तुम्ही सतत राहावं अशी आमची मनपूर्वक इच्छा आहे.
बस.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.